अहो, आमचं चार गुलाल असंच गेलं तर की बैल नाही पडला, निकालात बैल मस्त तुटून पडतोय.
हा.
पण दुसरा बैलच पळणार, त्यामुळे आमचं चार गुलाल गेलं ते निवळ पायऱ्यामुळे.
पण बघा, मोठा लक्ष्या किंवा बारका लक्षाची गाडी पळत होती त्या काळामध्ये बैल पळत होता आणि त्या गाडीला बरोबर सामना देण्याचं किंवा टाकाटाकीत उतरण्याचं काम केलं होतं असं मालक सांगतात. आणि जबरदस्त बैल बघा, जरी वय झालाय तरी पण डरकाळी कशी कटपीट पळाला का नाही?
आज नाही नाही, पळालो द्यायची ती कामं ती करतो.
फेरायला आणला ना. डरकाळी कशी बघा, वाघ जरी म्हातारा झाला पर्यंत त्याचा रुबाब जात नाही तसा बैल आहे जबरदस्त. मंडळी, जय जवान जय किसान. पाठीमाग बैल बघताय तुम्ही. काल आम्ही मैदानात आले आलेच बैल बघितला होता. म्हणलं का एकतर हा व्यापाऱ्याचा बैल असेल किंवा अवताचा किंवा वळू असेल, या उद्देशानं आम्ही काल इथं आलो होतो, पण बैल पळायला गेला होता. माघारी येऊन बघितलं तर गट काढलेला होता. एकदम जबरदस्त पळ आहे. जांबाचा एक वासरू काल होतं त्याच्याबरोबर, वासरू पण ती पण बारीकच आहे, पण त्याच्याबरोबर हा 52 गटामध्ये गट काढलेला आहे. आपल्या बरोबर मालक आहेत. मग कळंबीचा बैल आहे ना?
काय कळंबीचा.
नाव काय तुमचं?
धोंडीराम लालासाहेब गाडगे.
आणि बैलाचं नाव?
राजा.
काय किती मैदानाला आतापर्यंत आलाय तुम्ही किंवा गट काढलाय?
कोरेगावातच एक 2-3 मैदान झाले, तिथं पण गट काढलाय.
हा,
मागच्याच मैदानाला कोरेगावला 1 नंबर फाटीने गट काढलाय.
एक नंबर तासान.
हा, आणि कुमठेत पण गट काढलेला आहे. पेडगाव, वाकेश्वर, परत हिंगणगाव.
सीमेला काय होतंय मग आता?
सीमे बैल दुसरा बैलच साथ देणार.
बैलानं साथ दिली तर 100%.
100% गाडी लागणार.
हा. आणि आता तुम्ही वळूला सुद्धा असं आम्हाला समजलं की वळूला सुद्धा चालतोय बैल.
हा, चालतंय.
म्हणजे आता किती गाई काढल्यात किंवा काय?
काय मी आता घरच्या गाई का फक्त हे केलेला आहे.
हा,
बैल आता कसं आहे, 4 दिवसाला ह्याला येतोय म्हणून मी स्टॉप केलंय.
जर बाहेरच्या गाई नाही.
नाही,
कुठून घेतला होता देखना बैल आहे एवढा?
बैल मी सांगोल्यावरून घेतला होता.
हा, आणि आता काय दाती वगैरे काय?
दाते ही साय दाते.
साय दाती.
हा
मित्रांनो, बैल बघू शकता, एकदम जबरदस्त बैल आहे. फक्त काय जरा नियोजनामुळे हे होतंय ना.
हा, नियोजन. हे ड्रायव्हर आहेत गाडीचे.
हा, काय कसा बैलाचा पळ किंवा काय?
बैल आतापर्यंत नाही, बैलानं कासराच नाही सोडून दिला आतापर्यंत नाही, कायलच पळतोय.
हा.
काल बघितला ह्याचा फेरा, वासराबरोबर हातात धरून होता, पण पब्लिकलाही पळलाय म्हणताय तुम्ही.
हं. हातातच पब्लिक ठाम कोणीक नाही होत्या, त्याची काय अडचण नाही. फक्त आतापर्यंत बैल पुढचा लागलाच नाही बैलाला.
हम्म
मी आता आज लहान वयापासून शिकवला बिन पळवतोय बी मीच, पण बैलाचा विषय सोडायचा.
हम्म
बैल
आदतपासून हे सांगते ते.
गाडी आणतो पण बैल पुढची लागली नाही ते अजून. आणि जीव घालवला आम्ही मोठा बैल 5-10 हजार वायदे देऊन बी घातला, पण नाही पडला, नाही दिला पळून.
हम्म त्याला पळून दिला नाही.
त्याने काय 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 जणांनी वायदी मागितली बी नाही ह्याच्याकडनं, का तर गाडी बांधूनच बैल पळते,
गाडी बांधून आणखीन पडलेला
<laughs> म्हणजे वायदी दिली, वायदी वाढला पण घेतलीच नाही,
घेतलीच नाही त्या मालकाने.
घेतलेलं नाही.
बैलच एवढा पळाला.
बैल पळतोय त्याच्यामुळे विषय नाही.
परत द्या म्हटले असते आम्हाला.
<laughs> बैल बैल पळतोय.
<laughs> बघा अशी बैल भरपूर आहेत मित्रांनो, पण अंधारात आहेत. अशा बैलांबरोबर मी काय म्हणतो, तुम्ही पण तुमच्या मापाचा तोलाचा बैल बघा, मैदानाचा अंदाज घ्या आणि मग बैल पळवा.
हो, तसंच चाललंय म्हणा.
मी म्हणत नाही की तुम्ही टॉपचा बाबा एक नंबराचाच पळतोय म्हणून, पण तुम्ही बघा की बाबा दुसरा कुठला पळतोय, तशी बैल बघा आणि पायरा करा. 100% तुमची गाडी फायनलला राहणार.
या की. अरे.
राहणार. अहो, आमचं चार गुलाल असंच गेलं तर की बैल नाही पडला, निकालात बैल मस्त तुटून पडतोय, पण दुसरा बैलच पळणार, त्यामुळे आमचं चार गुलाल गेलं ते निवळ पायऱ्यामुळे.
हा. चार.
बैल चार गुलाल गेला आमचं.
आणि कळंबीचं श्रीमंत गाडगे ते आमचे चुलते, त्यांचाच बैल आहे.
हा. हा. बघा मित्रांनो, जबरदस्त बैल आहे आणि जाईल तिथं गट तर काढतोय. आणि त्यांना सांगितलं फक्त दुसरा बैल न पुरण्यानं बैलाचं गुलाल बरंच गेलेलं आहे. तर जबरदस्त बैल आहे. बैलाविषयी काय वाटतंय नक्की सांगा कमेंट मध्ये. थांबतो. जय जवान जय किसान. बैल चारी बाजून बघा तुम्ही, एकदम चांगला बैल आहे.
गपकी
कुणी म्हणजे ज्या पद्धतीनं वळूला बैल लागतात त्या पद्धतीचा बैल आहे.
गप.
आवताला वगैरे चालवताय?
हा चालू आहे.
कोणीकडे कोणीकडे चारी बाजूने बैल चालतो.
हा, आवताला चालतोय आणि आता मैदानात दोन्ही खांदी पळतोय.
अगदी एका माणसानं आवत वाढायचं, काय अडचण नाही.
हा.
धरायला दोन दोन तीन तीनची गरजच नाही.
आवताचा व्हिडिओ असेल माझ्याकडे.
तुम्ही जरा मारत नाही एखाद्याला.
जातीवंत आहेत.
कळंबी घालते ते शेंबे बिंबे, पण नाही काही गरज नाही. बाकी बारकी पोरं घरी. पण इथं झोपलं म्हणलं की चार चार माणसाची अपघात.
ते तळागाळातले का.
मित्रांनो बैल बघितला, एकदम जबरदस्त आहे आणि त्याच्या शेजारीच बैल बांधलेला आहे. एकदम बैल वयस्कर आहे. एक काळा गाजवला होता मोठमोठ्या गाड्या, मोठा लक्ष्या, आणि त्याच्या काळात पळणारा हा बैल आहे. आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते, नाव सांगा किंवा बैलाचं मालक कोण आहे, काय नाव जरा सांगा.
नमस्ते, मी नारायण बर्गे, कोरेगाव महादेवनगर मधील रहिवासी.
हा. हा.
हा आमच्या दाजींचा बैल आहे, रहिमतपूर मधील सोमनाथ मानेंचा.
हा.
त्यांनी त्या काळात खूप म्हणजे गुलाल घेतलेले आहेत. ते मोठ्या बैलांच्या पैऱ्यात पडे बाजी म्हणून नाव आहे त्याचं.
बैलाचं नाव काय आहे? बाजी नाव आहे. त्या काळात अनेक मैदान राहिलेलं आहे.
अनेक मैदानं राहिलेले आहेत. आता त्याची हिस्ट्री आपण मालकच सांगू शकते.
हा.
तर त्यावेळी ते गुलालातलाच बैल आहे.
हा.
सेवे
मोठा लक्ष यांच्या बरोबर पळालाय म्हणजे.
काय गाळात गाडी मारली.
त्या काळात
मोठा लक्ष बारका लक्ष बरोबर टाकाटाकी झाली तेव्हा गौतम भैयाच्याकडे गाडी पाहिजे.
मित्रांनो बघा, मोठा लक्ष्या किंवा बारका लक्ष्याची गाडी पळत होती त्या काळामध्ये बैल पळत होता आणि त्या गाडीला बरोबर सामना देण्याचं किंवा टाकाटाकीत उतरण्याचं काम केलं होतं असं मालक सांगतात. आणि जबरदस्त बैल बघा, जरी वय झालाय तरी पण डरकाळी कशी आणि त्याचा रुबाब पारा कसा. आज काही गटपीट काय पळाला का नाही?
आज नाही नाही, पळाला.
फेरायला आणला का?
फिरायला आणला ना.
जुनी वासरं बिसरं चांगली शिकवत असत.
एक नंबर शिकवते, विषयच नाही. ही सगळी वासरं आपली त्याची शिकवली.
त्यानं शिकवलेली.
ही आपली दावणच आहे घरची.
हा हा हा.
सगळे सगळे बैल आपण त्याच्यावर घालून रेसल द्यायची ती कामं ती करतो.
तिन्ही बैल ते नाही अजून नाही चालू झालं.
डरकाळी कशी बघा, वाघ जरी म्हातारा झाला पर्यंत त्याचा रुबाब जात नाही, तसा बैल आहे जबरदस्त.
नाही अजून 11-12 वाजता चालू.